टोरेंट मोर्चा केला आहे त्यांनी, तहान मोर्चा केला आहे एक. आणि मला असं आंतरराष्ट्रीय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांनी दिबा पाटील असं नाव दिलं आहे आणि एक दंडुका मोर्चा पण केला आहे. पत्री पुलाला मला आठवतं आहे, जाताना आम्हाला खूपच त्रास व्हायचा, अगदी नॅरो पूल होता, जो त्यांनी अगदी लवकरात लवकर जो पूल त्यांनी पूर्ण केला आणि तो वाईड केला, त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न सुटला, माणूस लवकरात लवकर जायला लागला आणि त्यांनी भरपूरच कामं केली आहेत. रिजन्सीत पण आमच्या वेळोवेळी येऊन त्यांनी हेल्प केलेली आहे, पाण्याचे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. रिजन्सीवासियांना तर त्यांनी खूपच मदत केली असल्यामुळे त्या रिजन्सीवासी आणि आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत. येत्या 20 नोव्हेंबरला मनसेंच्या समोरील इंजिन ह्याच्यावर बटन तुम्ही दाबून राजू पाटलांना भरघोस मतांनी विजयी करा असं मी म्हणते आणि मीही तेच करणार आहे, तर आपणही सगळ्यांनी तेच करावं.
सुसंस्कृत राजकारणासाठी 20 नोव्हेंबरला क्रमांक 2 वरील मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून प्रमोद उर्फ राजू रतन पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणूया.